नमस्कार मित्रांनो, आजचा आपला बॅचचा 12वा दिवस आणि बघू शकता आळी आपली 100% पास झालेली आहे. तुरळक एक अर्धी आळी आपली राहिलेली आहे, बघू शकता. आणि ती लवकरच आता एक तासाभरामध्ये पास होऊन जाईल. त्याच्यामुळं आपण आता याच्यावरती सप्लिमेंट पावडरची धुरणी करून घेणार आहे.
तर मित्रांनो, आपण अंकुश पावडर मारून घेतलं होतं आणि आता आपण फिडिंग लावलेली आहे. चांगल्या प्रकारे आळ्या पाला खात आहे. या बॅचला आळीची साईज थोडी आपली कमीच आहे. पाला व्यवस्थित नसल्यामुळं, पाल्याला पाणी कमी असल्यामुळं त्याच्यामुळं थोडं आळीची साईज छोटी आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण संध्याकाळची फिडिंग टाकून घेतलेली आहे आणि याच्यानंतर आपण याच्यावरती समजा खाली शेडमध्ये खाली आपण फॉर्मलिनचा वापर करणार आहे. आज एक पॉकेट फॉर्मलिन, 1 लिटर फॉर्मलिन आपण शेडमध्ये सोडणार आहे. तर अशा पद्धतीनं आपला 12 दिवस पूर्ण झालेला आहे मित्रांनो.